वाठार बस स्टॅन्ड ते पारगाव असा एसटीतून प्रवास करणाऱ्या पारगाव इथल्या हेमा प्रशांत देशमुख या प्रवासी महिलेचे रोख दहा हजार रुपये आणि आठ हजार रुपये किमतीचे चांदीचे पैंजण असलेली पिशवी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. पण पेठवडगाव पोलिसांनी केवळ दहा हजार रुपये आणि कागदपत्रे लंपास झाल्याची तक्रार नोंद करून घेतली आणि एसटीला बेदखल केलं. हातकणंगले तालुक्यातील पारगाव इथल्या हेमा प्रशांत देशमुख या कामानिमित्त वाठार इथं आल्या होत्या. काम आटोपून त्या सायंकाळच्या दरम्यान कोडोली एसटीनं पारगाव इथं निघाल्या होत्या. वाठार बस स्थानकातून बस बाहेर पडल्यानंतर तिकीट काढत असताना रोख दहा हजार रुपये, आठ हजार रुपये किमतीचे चांदीचं पैंजण आणि महत्वाची कागदपत्र असलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचं लक्षात आलं. त्यांनी ही घटना एसटी कंडक्टरना सांगितल्यानंतर ही एसटी बस पुन्हा माघारी पेठवडगाव पोलीस ठाण्यात आणण्यात आली. पेठवडगाव एसटी मधील शूटिंग करण्यास विरोध केला आणि तक्रारीतून एसटीला बेदखल करण्यात आलं आणि गुन्हा दाखल करताना केवळ दहा हजार रुपये आणि कागदपत्र असलेली पिशवी चोरीस गेल्याची तक्रार नोंद करण्यात आली. पोलिसांच्या या भूमिकेमुळे त्यांच्या कार्यकर्तृत्वावर संशय व्यक्त होतोय.
माझं दहा हजार रुपये माझे गेल्यात आणि त्यात पुरगीचं पंजन पण होतं माझं. पुरगीचं आठ हजाराचं पंजन होतं, दहा हजार रुपये आणि हे डॉक्युमेंट सगळे, आधार कार्ड, आमचे फोटो, मुलग्याचे, माझे फोटो बिटो सगळं त्यातच होतं आणि पर्स माझी मोठी गेल्या.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.